दसऱ्याला सरस्वती पूजन का करतात? आपण नेहमी ऐकतो वसंत पंचमीचं पूजन, पण महाराष्ट्रात दसऱ्यालाच का पूजतात विद्येचे देवता? आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या खास परंपरा मागचं महत्त्व. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, जिथे आपण आपल्या परंपरा, सण आणि संस्कृतीला एका नव्या दृष्टिकोनातून भेटतो. आज आपण बोलणार आहोत दसऱ्याच्या दिवशी होणाऱ्या सरस्वती पूजनबद्दल. सरस्वती पूजन Vasant Panchami आणि विजयादशमी या दोन्ही दिवशी केले जाते. उत्तर भारतात वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीचं पूजन केलं जातं, पण महाराष्ट्रात मात्र दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला सरस्वती पूजन करणं ही एक परंपरा आहे. ही परंपरा आपल्याला आपल्या शिक्षणाची, ज्ञानाची आणि विद्वत्तेची आठवण करून देते. सरस्वती देवी ही विद्येची, शहाणपणाची आणि कलांचं प्रतीक मानली जाते. दसऱ्याच्या दिवशी तिचं पूजन केल्याने आपल्याला ज्ञान, यश, समाधान मिळतं असा विश्वास आहे. या दिवशी लोक एकमेकांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. यासोबत शमी किंवा आपट्याच्या झाडाची देखील पूजा केली जाते. हे झाड केवळ वनस्पती नाही, तर आपल्याला सांगतं जीवनात यश मिळवायचं असेल तर निसर्गाच्या शक्तींना नम्रपणे वंदन करा. या दिवशी लहान मुले पाटीवर सरस्वतीचं चित्र काढतात आणि पाटीची पूजा करतात. हळदी कुंकू, अक्षता, झेंडूची फुले, उदबत्ती केली जाते. पाटी, वही, पुस्तक, पेन, पेन्सिल, डायरी, अगदी लॅपटॉप सुद्धा आजकाल पूजले जाते. जे जे आपल्याला विद्या प्राप्त करून देतं त्या सर्व वस्तूंची या दिवशी पूजा केली जाते. ही पूजा म्हणजे आपल्या ज्ञान यात्रेचा सन्मान आहे. पूजन करताना एक मंत्र म्हणतात जो सरस्वती देवीला वंदन करतो. या कुंदे तुषार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित कराया, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुती दे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. हा मंत्र उच्चारताना मनात एक शांतता निर्माण होते आणि ज्ञान मिळवण्याचं एक नवं बळ मिळतं. मंडळी, सरस्वती पूजन ही केवळ धार्मिक परंपरा नाही, तर ती आहे आपल्या विद्येचा सन्मान करण्याची सुंदर पद्धत. तुम्ही ही परंपरा कशी साजरी करता, लहानपणीच्या तुमच्या आठवणी काय आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच मराठमोळ्या परंपरेसह. तोपर्यंत ज्ञान मिळवत राहा आणि संस्कृतीशी नाते जपत राहा.